आपण जेव्हा कुंड्यांमध्ये भाज्या लावतो ना, तर त्याला वेळोवेळी खतं टाकणं गरजेचं असतं. कारण की काय असतं, कुंडीमध्ये माती लिमिटेड असती, त्याच्यामुळे ते पोषणद्रव्य लिमिटेड असतात. तर मग काही दिवसांनी ते पोषणमूल्य संपतं आणि तुम्हाला जर त्याच्यापासून भरपूर उत्पन्न घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी आपल्याला वेळोवेळी खतं घालणं खूप गरजेचं असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघू टोमॅटो लावायचे कसे, त्याच्यानंतर त्याला त्याची काय काळजी घ्यायची. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि तुम्ही जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर पण क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल आणि व्हिडिओ बघता येतील. तर टोमॅटो लावण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचं बी. एकतर तुम्ही खूप चांगल्या क्वालिटीचं बी खरेदी करा किंवा आपल्याला रोपं मिळतात नर्सरीमध्ये तयार, ते रोपं तुम्ही आणा आणि ते लावा. जेवढे तुम्ही चांगले रोपं लावाल ना तर त्याचं तुम्हाला रिझल्ट चांगले मिळतील. त्याच्यासाठी रोपं चांगले असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि बीपासून रोपं तयार व्हायला जवळजवळ एक महिना जातो आणि तसं मग आपण तयार रोपं आणले तर आपल्याकडं पटकन आपल्याला टोमॅटो मिळतात. तर आता हे मी काही रोपं आणलेली आहेत बघा नर्सरीमधनं. टोमॅटोबरोबर इतर पण रोपं आणलेली आहेत, पण आज आपण बघू आता हे टोमॅटोचे रोपं कसे लावायचे. तर टोमॅटोचे रोपं लावण्यासाठी जी माती मी तयार केलेली ना त्याचा व्हिडिओ ऑलरेडी याच्यामध्ये आहे, आपल्या चॅनलवर आहे. तर टोमॅटोचे रोपं लावताना आहे ना काय करायचं आहे आपल्याला, जे पहिले दोन पानं असतात ना तेवढ्या तेवढा पोर्शन आपल्याला खाली घालायचा आहे मातीमध्ये. कारण की काय होतं, मुळ्या फुटत राहतात त्याच्या त्याला खूप आणि मग ते मुळे उघडे पडतात. त्याच्यासाठी लावतानाच तुम्ही खोल लावा किंवा मग नंतर तुम्ही रूट फिलिंग म्हणतात त्याला, म्हणजे माती लावू शकता त्याला. तर मी असे त्याचे पहिल्या दोन पानापर्यंतचा भाग मी त्या मातीमध्ये घातला आणि त्याला पाणी घातलं. आता जवळजवळ टोमॅटो लावून एक महिना झालेला आहे, रोपं छान वाढलेले आहेत आणि त्याच्यावर तुम्हाला दिसत असेल बघा नागाळी फिरलेली नाही, म्हणजे नाही आहे, काहीच रोग नाही आहे, कारण की मी नीम ऑइलचा स्प्रे दर पंधरा दिवसांनी याला केलेला आहे. तर आता याला खतं घालण्याची गरज आहे आणि आधार द्यायची गरज आहे, म्हणजे काठ्या पण लावणार आहे मी आज याला. तर खत काय घालायचं ते बघू. तर माती तयार करताना मी याच्यामध्ये भरपूर खत घातलेलं आहे, जवळजवळ तीस चाळीस टक्के मी कंपोस्ट वापरलेलं आहे. कोणतं? गांडूळ खत आणि लीफ कंपोस्ट, म्हणजे जे माझं घर किचन वेस्टपासून तयार करते ना कंपोस्ट, ते घातलेलं आहे. आणि आज आता परत मी याला एक महिना झालेला आहे, तर आता मी जवळजवळ पंधरा दिवस ते तीन आठवड्यांनी याला काही ना काही खत घालत राहणार आहे. तर आज मी गांडूळ खत घालणार आहे याला. गांडूळ खतचे खूप चांगले रिझल्ट मिळतात बघा आणि अगदी सहज उपलब्ध होतं ते, कुठेही मिळतं तुम्हाला गांडूळ खत, अगदी खेड्यापाड्यांमध्ये पण त्याचे प्लांट असतात, त्यामुळे ते सहज उपलब्ध होतं. ज्यावेळेस आपल्याला खतं घालायची ना त्यावेळेस काय करायचं आहे, आपल्याला माती उकरून घ्यायची आहे. माती कोरडी असेल तर चांगलंच आहे, पण आता ना थोडा थोडा पाऊस चालू आहे त्यामुळे माती थोडीशी ओलसर आहे, तर उकरून घ्यायचं चांगलं आणि मग त्या झाडाच्या बुंध्याच्या कडेने आपल्याला खत घालायचं. तर आता मी जवळजवळ त्याला दोन दोन मुठी तरी खत घालणार आहे. तर एका क्रेटमध्ये मी इथे दोन झाडं लावलेली आहेत आणि हे खत आपल्याला काय करायचं आहे, मातीमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि मातीने परत ते झाकून टाकायचं आहे.
अशी माती चांगली त्याच्या बुंध्याला घ्यायची. अशा प्रकारे सगळ्या झाडांना मी हे खत घालून घेणार आहे. आता हे खत घातल्यानंतर, आज घातलं आता खत, तर याच्यानंतर पंधरा ते वीस दिवसांनी मी परत याला खत घालणार आहे. तर त्यावेळेस मी काय करेल मग, मोहरीची पेंड आहे माझ्याकडे, मग मोहरीची पेंड पाण्यामध्ये भिजवून त्याचं लिक्विड खत बनवून घालेल. नंतर पंधरा वीस दिवसांनी परत त्याला सीवीडचं घालेल. सीवीड लिक्विड पा मातीमध्ये पण देऊ शकतो आणि पाण्याचा स्प्रे पण करू शकतो. आणि आपल्याला याला नीम ऑइलचा स्प्रे मात्र कंटिन्यू करायचं आहे, कारण की वातावरण खूप खराब झालेलं आहे आता, त्याच्यामुळे नीम ऑइलचा स्प्रे करायचा. आणि असे खालचे पानं जे खराब झालेले असतात ना ते काढून टाकायचे. बऱ्यापैकी पानं मी अगोदरच काढून टाकलेले आहेत. ते पानं काढल्यानंतर काय करायचं आहे, आता आपण याला आधार द्यायचा आहे. कुठल्याही झाडाला जेव्हा आधार देताना तुम्ही तर ते सरळ वाढतं व्यवस्थित आणि त्याची वाढ चांगली होती. आणि टॉमॅटोला तुम्हाला माहिती आहे आधाराची गरजच असते, त्याला काठी लावून आणि शेतामध्ये आप तुम्ही कधी बघितलेलं असेल ना तर त्याला तारी लावतात आणि मग त्याला ते वेल बांधतात. हे वेलासारखं वाढतं टॉमॅटोचं झाड, तुम्ही जेवढं उंच न्याल ना तेवढं उंच जातं ते. तर अशा प्रकारे याला काठींचा आधार द्यायचा आहे, म्हणजे ते झाड व्यवस्थित सरळ जाईल. मग त्याला सगळ्या बाजूनी सूर्यप्रकाश पण मिळतो आणि त्याची वाढ चांगली होती. तर त्याच्यासाठी याला आधार देणं खूप गरजेचं आहे बघा ह्या टॉमॅटोच्या झाडाला. आता हे आधार दिल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, ते बांधून टाकायचे हे वेल, त्याला सुतळीच्या साहाय्याने हे सगळं बांधून घ्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे तुम्ही ना टेरेसवर सगळ्या प्रकारचा भाजीपाला लावू शकता. तुम्ही जर अजून काही लावलेलं नसेल ना तर टोमॅटोचे रोपं आणायला तर तुम्हाला बाजारात जायची पण गरज नाही बघा, किंवा म्हणजे नर्सरीमध्ये किंवा बी खरेदी करायला जाण्याची गरज नाही आहे. अगदी कुठे पण तुमच्या कुंड्यांमध्ये ते उतरतात, ते जरी काढून तुम्ही लावले ना तरी त्याच्यापासून छान उत्पन्न मिळतं आपल्याला. आता काय करू आपण, मी खूप कंपोस्ट वापरते कुंड्या भरताना, तर माझे बऱ्यापैकी माती खाली गेली आहे. तर आता आपण याच्यामध्ये मातीची भर टाकू आणि ह्या मातीमध्ये पण मी थोडंसं शेणखत मिक्स क करून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला आहे ना थोडीशी माती टाकत राहायची. जेव्हा माती जर कंपोस्ट काय होतं कुजायला सुरुवात होती आणि मग ते खाली खाली जातं आणि वरती मुळ्या उघड्या पडतात. असं होऊ नये म्हणून आपण त्याला मातीची भर घालत राहायचं आहे. आणि भरपूर कंपोस्ट वापरल्यामुळे आपल्या झाडांची वाढ पण चांगली होती बघा. तर हे जवळजवळ हे टोमॅटो लावून दोन महिने झालेले आहेत आणि त्याला बघा किती छान टोमॅटो आलेले आहेत. तरी बऱ्यापैकी माझा पावसामुळे खूप भाजीपाला खराब झाला होता, त्याच्यासाठी मी आता परत रोपं आणलेली आहेत. जे खराब झालेले रोपं आहेत ते मी काढून टाकले, पण हे पण रोपं आता थोडीशी खराब झालेत, पण त्याला फळ येतं आहे त्यामुळे मी हे ठेवलेत. तर टेरेसवरती टोमॅटो लावणं खूप सोपं आहे. तर तुम्ही जर आजपर्यंत अजून लावलेलं नसेल ना तर नक्की ट्राय करा.
अगदी छान उत्पन्न मिळतं आपल्याला आणि मुख्य म्हणजे आपल्याला निरोगी सगळं खायला मिळतं हो. केमिकल नाही वापरायचे ह्याला, काही नाही. आता इथे टेरेसवर काय होतं, आपल्याला सगळं सेंद्रिय पद्धतीने पिकवता येतं. इथे मी तुम्ही बघितलं असेल मातीमध्ये काहीच केमिकल वापरलेलं नाही, वरनं केमिकल खत पण घातलेलं नाही आणि केमिकल पेस्टिसाईड पण काही फवारलेलं नाही त्याच्यावर. त्याच्यामुळं असं ऑर्गॅनिक आपल्याला बाजारात नाही मिळणार. त्याच्यासाठी घरच्या घरी भाजीपाला ज्याला शक्य आहे ना त्यांनी नक्की पिकवा. आणि टोमॅटो लावणं तर खूप सोपं आहे. आपल्याकडे बऱ्याचदा कुंड्यांमध्ये रोपं उतरतात, ते जरी तुम्ही लावले ना तरी छान टोमॅटो येतात. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कुणाला कदाचित त्याचा उपयोग होईल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.